नमस्कार. आज आपण एका अशा महत्वाच्या व्यक्ती आणि त्यांच्या विचारांबद्दल बोलणार आहोत ज्यांचा प्रभाव आजही खरं तर कोट्यावधी लोकांवर आहे. गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म.
हो.
आपल्यासमोर जी माहिती आहे ती मुख्यत्वे बुद्ध आणि धम्माचे सार, जीवन व शिकवण यावर आधारलेली आहे. आणि विशेष म्हणजे यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दृष्टिकोन पण आहे, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातून.
अगदी. आणि त्यामुळेच आपली ही चर्चा फक्त इतिहासावर नसेल. आपण बुद्धांची शिकवण समजून घेताना ती आजच्या काळात म्हणजे लोकशाही, सामाजिक न्याय किंवा आपलं रोजचं जगणं यासाठी किती महत्वाची आहे हे पण बघणार आहोत. बाबासाहेबांनी बुद्धांच्या विचारांकडे एका वेगळ्या अँगलनी पाहिलं, सामाजिक क्रांतीच्या दृष्टीने.
बरोबर. म्हणजे आपला उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर त्या विचारांमधली जी तर्कशुद्धता आहे, जी नैतिकता आहे आणि खास करून तो समानतेचा संदेश, तो कसा महत्वाचा ठरतो हे बघणं आहे. मला नेहमी वाटतं की एक राजपुत्र ज्याच्याकडे सगळं काही आहे, तो सगळं सोडून सत्याच्या शोधात जातो आणि मग एका पूर्णपणे वेगळ्या मानवतेवर आधारलेल्या विचारसरणीचा पाया घालतो. हेच मुळात किती विलक्षण आहे. तर मग सुरुवात तिथूनच करूया, त्यांच्या प्रवासापासून.
नक्कीच. कारण त्यांच्या त्या वैयक्तिक प्रवासातच पुढच्या शिकवणुकीची बीजं आहेत असं मला वाटतं. सिद्धार्थ गौतम, जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये, लुंबिनी, राजघराणं शाक्यकुळ. म्हणतात की लहानपणापासूनच ते थोडे वेगळे होते, म्हणजे शांत, विचार करणारे, संवेदनशील.
म्हणजे सगळं सुख पायाशी होतं. राजमहाल, वैभव, सत्ता, पण मन रमत नव्हतं. असं म्हणतात की ते चार दृश्य, म्हातारा माणूस, आजारी माणूस, मृतदेह आणि एक संन्यासी, हे पाहिल्यावर त्यांना एकदम मानवी दुःखाची जाणीव झाली. हे खरंय का?
हो, या घटना महत्वाच्या मानल्या जातात, एक प्रकारे टर्निंग पॉइंट. राजवाड्यात कसं त्यांना या गोष्टींपासून म्हणजे जन्म, म्हातारपण, आजार, मृत्यू यापासून दूर ठेवलं होतं. पण जेव्हा त्यांनी हे प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा म्हणतात की ते खूप अस्वस्थ झाले. हे दुःख का आहे, यातून बाहेर पडता येतं का, हे प्रश्न त्यांच्या मनात आले.
आणि मग याच प्रश्नांची उत्तरं शोधायला त्यांनी घर सोडलं, वयाच्या 29व्या वर्षी.
बरोबर. पत्नी यशोधरा, मुलगा राहुल, राजवैभव सगळं सोडून ते बाहेर पडले. यालाच महाभिनिष्क्रमण म्हणतात, मोठा त्याग.
विचार करा, केवढा मोठा निर्णय, सगळं सोडून फक्त सत्यासाठी बाहेर पडणं. पण पुढचा रस्ता सोपा नव्हता, नाही का?
नव्हता.
खूप कठोर तपश्चर्या केली त्यांनी.
हो, सुरुवातीला त्यांनी तेच केलं जे तेव्हा प्रचलित होतं. अनेक गुरूंना भेटले, वेगवेगळे मार्ग आजमावले. जवळपास 6 वर्ष त्यांनी अत्यंत कठोर तप केलं. म्हणजे अन्न पाणी एकदम कमी करणं, शरीराला खूप त्रास देणं.
पण त्याने काही उपयोग झाला नाही.
नाही. उलट तेव्हा जाणवलं की शरीर असं कमजोर करून किंवा इंद्रियांना दाबून सत्य मिळत नाहीये, मन अधिकच अस्थिर होतंय.
अच्छा, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे टोकाची भूमिका घेऊन उपयोग नाही हे त्यांना अनुभवातून कळलं.
अगदी. मग त्यांनी तो मार्ग सोडला.
मग तो मध्यम मार्ग कसा सापडला?
ते गयाजवळ निरंजना नदीच्या काठी आले. तिथे एका पिंपळाच्या झाडाखाली, ज्याला आपण आता बोधिवृक्ष म्हणतो, तिथे ते ध्यानाला बसले. पण यावेळी त्यांची पद्धत वेगळी होती. शरीराला आवश्यक तेवढं अन्न घेतलं आणि मन शांत ठेवून, एकाग्र करून आपल्या मूळ प्रश्नांवर विचार सुरू केला.
हम्म हम्म.
आणि तिथेच असं म्हणतात की वैशाख पौर्णिमेला त्यांना बोधी मिळाली, ज्ञानाचा साक्षात्कार झाला. दुःखाचं कारण काय आणि ते दूर कसं करायचं हे त्यांना स्पष्टपणे कळलं. तेव्हापासून ते बुद्ध झाले, म्हणजे जाणता ज्ञानी.
आणि मग हे ज्ञान स्वतःपुरतं नाही ठेवलं त्यांनी, ते लोकांना सांगायला सुरुवात केली. सारनाथमध्ये पहिलं प्रवचन, धम्मचक्र प्रवर्तन, म्हणजे ज्ञानाचं चक्र फिरवलं त्यांनी.
बरोबर. त्यांचे जे 5 जुने साथीदार होते, जे त्यांना सोडून गेले होते कारण त्यांनी कठोर तप सोडलं होतं, त्यांना त्यांनी शोधलं आणि त्यांना आपली शिकवण दिली.
अच्छा.
आणि त्यानंतर पुढची 45 वर्ष, वयाच्या 80व्या वर्षापर्यंत ते सतत फिरत राहिले भारतभर, म्हणजे तेव्हाचा उत्तर भारत मुख्यतः, शहरं, गावं, पायी प्रवास केला. राजे, सामान्य लोक, श्रीमंत, गरीब, उच्च नीच मानलेले सगळे, पुरुष, स्त्रिया, कोणालाही त्यांनी आपला धम्म सांगितला, काही भेदभाव न करता.
आता त्यांच्या शिकवणुकीच्या गाभ्याकडे येऊया. चार आर्यसत्य हा बौद्ध धम्माचा आधार आहे असं म्हणतात. काय आहेत ती नेमकी?
हो, ही चार सत्य म्हणजे बुद्धांनी मानवी जीवनाचं केलेलं एक प्रकारे निदान आहे आणि त्यावरचा उपाय पण. पहिलं सत्य आहे दुःख. म्हणजे जीवनात दुःख आहे, त्रास आहे, असमाधान आहे हे स्वीकारणं. यात शारीरिक, मानसिक दुःख, हवं ते न मिळणं, नको ते मिळणं, प्रिय व्यक्तींचा वियोग, सगळं आलं.
ओके, म्हणजे पहिलं म्हणजे दुःख आहे हे मान्य करणं. ठीक आहे, मग?
मुख्य कारण आहे तृष्णा.
तृष्णा म्हणजे?
म्हणजे तीव्र इच्छा, आसक्ती, हाव, मग ती कशाचीही असो, सुखाची, अस्तित्वाची किंवा न अस्तित्वाची सुद्धा.
हम्म.
ही कधी न संपणारी इच्छाच आपल्याला दुःखात अडकवते.
म्हणजे आपली जी सततची धडपड असते, हे हवं, ते हवं किंवा हे नको, हे पटतंय.
तेच मूळ आहे.
तिसरं सत्य?
तिसरा आहे निरोध.
म्हणजे या दुःखाचा अंत होऊ शकतो, ते संपवता येतं. जर तृष्णेचा, त्या आसक्तीचा पूर्णपणे नाश केला तर दुःखातून मुक्त होणं शक्य आहे. ही एक आशेची गोष्ट आहे की दुःख अटळ नाहीये.
आणि चौथं, सर्वात महत्वाचं?
तो मार्ग.
मग्ग.
बरोबर.
अगदी.
चौथं सत्य म्हणजे दुःख निरोधाकडे नेणारा मार्ग आहे आणि तो म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. यात 8 गोष्टी आहेत ज्या मिळून एक नैतिक आणि मानसिक विकासाचा पूर्ण कार्यक्रम देतात. हा कुठलंही टोक न गाठता मधला मार्ग आहे.
हा अष्टांगिक मार्ग जरा आणखी स्पष्ट कराल का? त्या 8 गोष्टी कोणत्या?
हो, नक्की. थोडक्यात सांगतो. पहिलं, सम्यक दृष्टी म्हणजे योग्य दृष्टिकोन, गोष्टी जशा आहेत तशा पाहणं, 4 आर्यसत्य समजून घेणं. दुसरं, सम्यक संकल्प म्हणजे योग्य निर्धार, मनात चांगले नैतिक विचार ठेवणं, हिंसा, द्वेष, आसक्ती सोडण्याचा निश्चय. तिसरं, सम्यक वाचा, योग्य बोलणं, खरं, मधुर, गरजेपुरतं बोलणं, भांडण लावणारं बोलणं टाळणं. चौथं, सम्यक कर्मांत, योग्य कृती म्हणजे अहिंसा, चोरी न करणं, लैंगिक गैरवर्तन टाळणं.
म्हणजे फक्त विचार नाही तर कृती पण योग्य हवी.
अगदी. पाचवं, सम्यक आजीविका, सम्मा आजीवा, योग्य उपजीविका म्हणजे असा व्यवसाय किंवा नोकरी ज्यामुळे स्वतःला किंवा इतरांना त्रास होणार नाही. शस्त्र, विष, प्राणी विकणं वगैरे टाळणं. सहावं, सम्यक व्यायाम, सम्मा व्यायामा, योग्य प्रयत्न. मनात वाईट विचार येऊ न देणं, आले तर काढून टाकणं, चांगले विचार आणणं आणि टिकवणं.
ओके.
सातवं, सम्यक स्मृती, योग्य सजगता म्हणजे आपल्या शरीराबद्दल, भावनांबद्दल, विचारांबद्दल आणि आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल सतत जागरूक असणं.
अवेअरनेस.
आणि आठवं, सम्यक समाधी, योग्य ध्यान किंवा एकाग्रता, मनाला एकाग्र करून शांत आणि स्थिर करण्याची क्षमता.
बापरे, हा तर म्हणजे संपूर्ण आयुष्य कसं जगावं नैतिक आणि सजगपणे याचा एक पूर्ण आराखडाच आहे.
यात कुठे पूजापाठ किंवा कर्मकांड दिसत नाहीये, तर प्रत्येक क्षण कसा जगावा याचं मार्गदर्शन आहे. आणि तुम्ही म्हणालात की हा मध्यम मार्ग आहे, त्याचा अर्थ काय?
हो, कारण बुद्धांनी दोन्ही टोकं अनुभवली होती, राजवाड्यातला भोगविलास पण आणि नंतरची ती कठोर तपश्चर्या पण. त्यांना कळलं की दोन्ही मार्ग टोकाचे आहेत आणि मुक्ती देत नाहीत, म्हणून त्यांनी मध्यम मार्ग सांगितला. म्हणजे शरीराला अनावश्यक कष्ट पण देऊ नका आणि इंद्रिय सुखात पूर्णपणे बुडून पण जाऊ नका. आवश्यक गरजा भागवा पण त्यात अडकू नका. नैतिक जीवन जगा पण कर्मकांडांच्या जंजाळात अडकू नका. हा समतोल. समतोल. या शिकवणुकीसोबत अजून एक महत्वाचं तत्वज्ञान आहे त्यांचं, प्रतीत्य समुत्पाद. हे थोडं कठीण वाटतंय ऐकायला.
हो, हे जरा खोल तत्वज्ञान आहे, पण त्यांच्या विचारसरणीचा कणा आहे असं म्हणायला हरकत नाही.
प्रतीत्यसमुत्पाद म्हणजे हे असल्यामुळे ते होतं किंवा या कारणाने ते घडतं. सोप्या भाषेत जगातली कोणतीही गोष्ट आपोआप किंवा कोण्या देवामुळे घडत नाही. प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं आणि प्रत्येक गोष्ट कोणत्या तरी पुढच्या गोष्टीचं कारण बनते. सगळं एकमेकांवर अवलंबून आहे. एक मोठं कार्यकारणभावाचं जाळं आहे.
अच्छा, म्हणजे कॉज अँड इफेक्ट.
सर्व काही जोडलेलं आहे आणि कशाला न कशाला तरी कारण आहे. याचा परिणाम काय झाला त्यांच्या विचारांवर?
खूप मोठा परिणाम झाला. याच तत्वामुळे बुद्धांनी आत्मा ही संकल्पना नाकारली.
आत्मा नाकारला? हो, कारण आत्मा म्हणजे काहीतरी शाश्वत, न बदलणारं तत्व मानलं जातं. पण प्रतित्य समुत्पादनानुसार जगात काहीच कायम नाही, सगळं सतत बदलत आहे. आणि याच आधारावर त्यांनी सृष्टी निर्माण करणारा ईश्वर किंवा कोणती अशी परमशक्ती आहे हे पण नाकारलं. त्यांच्या मते जग नैसर्गिक नियमांनी चालतं, कार्यकारणभावानुसार चालतं. चमत्कार किंवा दैवी हस्तक्षेप याला त्यांच्या शिकवणुकीत जागा नाही.
अरे देवा, हे तर खूपच तर्कशुद्ध आणि अगदी वैज्ञानिक वाटतंय. त्या काळात जिथे सगळीकडे देव, आत्मा, यज्ञ, कर्मकांड याच गोष्टी होत्या, तिथे असा विचार मांडणं किती धाडसाचं असेल.
निश्चितच. आणि म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांना बुद्धांचा धम्म खूप महत्त्वाचा वाटला, कारण तो बुद्धिप्रमाणवादी आहे, मानवकेंद्री आहे. इथे माणसाला स्वतःच्या दुःखाचं कारण स्वतःमध्येच शोधायला सांगितले आणि उपायही स्वतःच करायला सांगितलाय. कुणा बाहेरच्या शक्तीवर अवलंबून राहायची गरज नाही.
आता आपण त्यांनी जी संघटना उभी केली त्याकडे येऊया. संघ. त्यांनी फक्त विचार नाही दिले, तर ते जगण्यासाठी आणि पसरवण्यासाठी एक व्यवस्था तयार केली. काय खास होतं या संघाचं?
संघाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याची सर्वसमावेशकता. म्हणजे बुद्धांनी जो भिक्खू संघ स्थापन केला त्यात प्रवेश घेण्यासाठी जात, वर्ण, कुळ, सामाजिक स्थान, संपत्ती कशाचीच अट नव्हती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सगळे येऊ शकत होते. समान संधी.
खरंच?
हो. उपाली नावाचा न्हावी, सुनीत नावाचा सफाई कामगार हे भिक्खू संघाचे महत्त्वाचे सदस्य बनले होते. विचार करा, त्या काळातल्या जातीव्यवस्थेवर हा किती मोठा प्रहार होता.
आणि स्त्रिया? स्त्रियांना स्थान होतं का?
सुरुवातीला थोडी चर्चा झाली यावर. बुद्धांनी सुरुवातीला हो म्हटलं नव्हतं असं म्हणतात. पण त्यांची मावशी महाप्रजापती गौतमी आणि त्यांचे शिष्य आनंद यांच्या आग्रहानंतर त्यांनी स्त्रियांसाठी स्वतंत्र भिक्खुणी संघाची स्थापना केली. महाप्रजापती गौतमी या पहिल्या भिक्खुणी ठरल्या. हे पाऊल तर अत्यंत क्रांतिकारक होतं त्या काळात, कारण स्त्रियांना धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात तेव्हा फारच कमी स्थान होतं.
मग या संघाचं कामकाज कसं चालायचं? म्हणजे काही नियम पद्धती होत्या का?
हो, अगदी. संघाचं कामकाज खूप शिस्तबद्ध आणि लोकशाही पद्धतीने चालायचं असं दिसतं. संघाचे नियम होते, ज्यांना विनय म्हणतात, ते सगळ्यांना सारखेच लागू होते.
महत्त्वाचे निर्णय, जसं की नवीन सदस्याला प्रवेश देणं किंवा काही वादविवाद मिटवणं, हे सगळे भिक्खू एकत्र बसून चर्चा करून एकमताने किंवा मग बहुमताने घेत असत. सगळ्यांना आपलं मत मांडायचं स्वातंत्र्य होतं.
म्हणजे ही तर जगातली सर्वात जुन्या लोकशाही आणि समतावादी संस्थांपैकी एक म्हणायला हवी, जिथे जन्मावर आधारित भेदभाव नाही, स्त्रियांना स्थान आहे, निर्णय बहुमताने होतात. डॉक्टर आंबेडकरांनी याच गोष्टीवर जास्त भर दिला असेल, नाही का?
अगदी बरोबर. बाबासाहेबांनी बुद्धांच्या संघातल्या या लोकशाही पद्धती आणि समानतेच्या तत्वाकडे खास लक्ष वेधलं. त्यांच्या मते बुद्धांनी फक्त थिअरीमध्ये नाही तर प्रॅक्टिसमध्ये पण समता आणि बंधुत्वाची मूल्य आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दाखवून दिलं की जात, वंश, लिंग हे भेद निरर्थक आहेत.
यातूनच बुद्धांचा सामाजिक संदेश एकदम स्पष्ट होतो. त्यांनी फक्त आध्यात्मिक मार्ग नाही दाखवला, तर समाजातल्या चुकीच्या रूढींवर पण बोट ठेवलं.
हो, जातीव्यवस्थेवर तर त्यांनी खूप कडाडून टीका केली. माणूस जन्माने नाही तर कर्माने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरतो, हे त्यांनी परत परत सांगितलं. ज्ञान, शील म्हणजे नैतिक आचरण आणि करुणा हेच माणसाच्या मोठेपणाचे खरे निकष आहेत, त्याची जात नाही. त्याचबरोबर त्या काळात जे यज्ञ, पशुबळी, निरर्थक कर्मकांड चालत होते, त्यालाही त्यांनी विरोध केला. त्यांच्या मते हे सगळं व्यर्थ आहे, अंधश्रद्धा आहे.
मग बुद्धांच्या मते धम्म म्हणजे नक्की काय? तो आपला नेहमीचा धर्म, रिलिजन या अर्थाने होता का?
नाही, हा फरक महत्वाचा आहे. बुद्धांनी धम्म हा शब्द वापरला, ज्याचा अर्थ खूप मोठा आहे. तो फक्त पूजापाठ किंवा मोक्ष मिळवण्यापुरता नाही. धम्म म्हणजे सदाचार, नैतिकता, निसर्गाचे नियम, सत्य. धम्म म्हणजे माणसाने माणसाशी आणि इतर प्राण्यांशी कसं वागावं याचं मार्गदर्शन. यात प्रज्ञा म्हणजे शहाणपण, विवेक, करुणा म्हणजे दया, सहानुभूती, समता आणि बंधुता या मूल्यांना सर्वात जास्त महत्त्व आहे. डॉक्टर आंबेडकरांनी जसं म्हटलंय, धम्म म्हणजे योग्य जगण्याची कला, रायचस लिव्हिंग.
हे ठळच खूप वेगळं आहे. म्हणजे धम्म हा देवावर किंवा कोणत्या सुपरनॅचरल शक्तीवर अवलंबून नाही, तर तो पूर्णपणे माणसाच्या अनुभवावर, तर्कावर आणि नैतिकतेवर आधारलेला आहे.
अगदी, नेमका हाच मुद्दा आहे. बुद्धांचा धम्म हा श्रद्धेपेक्षा ज्ञानावर आणि कर्मकांडांपेक्षा सदाचारावर जास्त भर देतो. तो माणसाला स्वतःच्या बुद्धीचा वापर करायला सांगतो, प्रश्न विचारायला सांगतो. त्यांची एक प्रसिद्ध शिकवण आहे, एही पस्सिको, म्हणजे येऊन पहा, स्वतः अनुभव घ्या, कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका.
म्हणूनच तो आजच्या काळात हे तितकाच किंबहुना जास्तच रेलिव्हंट वाटतो. जिथे आजही समाजात अंधश्रद्धा, अवैज्ञानिक विचार दिसतात, तिथे बुद्धांचा हा तर्कशुद्ध आणि मानवतावादी दृष्टिकोन खूप महत्त्वाचा ठरतो.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण बुद्धांच्या जीवनातले महत्त्वाचे टप्पे पाहिले, त्यांची दुःखाच्या पलीकडे नेणारी ती सखोल शिकवण समजून घेतली, त्यांनी स्थापन केलेला तो समतावादी संघ आणि त्यांचा तो क्रांतिकारक सामाजिक संदेश यावर आपण बोललो.
आणि हेही पाहिलं की डॉक्टर आंबेडकरांनी या सगळ्याकडे कसं पाहिलं आणि बुद्धांच्या विचारांना आजच्या लोकशाही, समता आणि सामाजिक न्यायाच्या मूल्यांशी कसं जोडलं. बुद्धांनी सांगितलेला तो मध्यम मार्ग आणि कार्यकारण भावाचा प्रतीत्यसमुत्पाद सिद्धांत हे फक्त मोठमोठे शब्द नाहीत, तर आपल्या रोजच्या जगण्यात संतुलन, स्पष्टता आणि एक प्रकारची जबाबदारीची भावना आणणारे विचार आहेत.
खरे आहे. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. बुद्धांनी 2500 वर्षांपूर्वी जात-पात, लिंगभेद नाकारून एका नैतिक समतावादी समाजाचं स्वप्न पाहिलं आणि त्यासाठी प्रयत्न केले. आज आपण 21व्या शतकात आहोत, पण जगात अजूनही कित्येक प्रकारचे भेद, अन्याय, संघर्ष दिसतात. मग अशा परिस्थितीत बुद्धांचा फक्त माणूस म्हणून जगण्याचा, करुणेचा आणि प्रज्ञेचा संदेश हा आपल्याला एक चांगला, अधिक न्यायपूर्ण आणि शांत समाज घडवण्यासाठी काय दिशा देऊ शकेल का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?